नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध क्रिकेटर सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकर याने मुंबईतील प्रसिद्ध उद्योगपती रवी घई यांची नात सानिया चंडोक हिच्याशी साखरपुडा केला आहे. त्यानंतर चाहत्यांना या जोडप्याबद्दल बरेच प्रश्न पडत आहे. सानिया कोण आहे, तिचं कुटुंब काय करतं, असे बरेच प्रश्न चाहत्यांच्या मनात आहेत. सचिन तेंडुलकरची होणारी सून सानिया ही पेट्स लवर आहे. तिने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून बिझनेस मॅनेजमेंटची डिग्री घेतली आहे. सानिया चंडोक शिक्षणानंतर पेट्स इंडस्ट्रीकडे वळली आहे. तिने स्वतःचे पेट स्पा सेंटर उघडले आणि त्यामध्ये प्रीमियम पेट सर्व्हिस दिली जाते. मुंबईतील मिस्टर माऊस पेट या नावाने हे सलून स्पा उघडण्यात आलं आहे. या कंपनीचे वार्षिक उत्पन्न नव्वद लाखाहून अधिक आहे. सानिया चंडोक मुंबईतील एका मोठ्या घराण्यातील असून तिचे आजोबा रवी घई हे ग्रेव्हिस ग्रुपचे मालक आहेत आणि त्यांचे अनेक बिझनेस आहेत. या व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबाचे मुंबईमध्ये हॉटेल सुद्धा आहेत आणि त्यांची एकूण संपत्ती जवळपास शंभर कोटींच्याही अधिक आहे. सानिया आणि अर्जुन एकमेकांना बऱ्याच वर्षापासून ओळखतात. दोन्ही कुटुंबांमध्ये जवळचे संबंध आहेत. सानिया आणि अर्जुनची बहीण सारा तेंडुलकर खूपच आधीपासून मित्र आहेत. याच कारणामुळे अर्जुन आणि सानियाची भेट व्हायची. तर अर्जुन आणि सानियाची जोडी तुम्हाला कशी वाटली, कमेंट करून नक्की सांगा.